Artificial Mom, लेखक Amol kapole, भाग चौथा.
चीफ इंजिनियर डोळे फाडून स्क्रीनकडे पाहत होता. त्याचा स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. स्क्रीनवर अलर्ट वाजत होता, सायबा मिसिंग, सायबा मिसिंग. नीरजच्या घरात सगळीकडे शोधून झालं होतं. इंजिनियरने इयरपीसला टॅप केलं. नीरजच्या घरात उभे असलेल्या पिकअप टीमच्या दोघांपैकी एकाने रिप्लाय दिला, येस सर. सोसायटीत कुठे दिसते का शोध घ्या. सीसीटीव्ही रूममध्ये जाऊन फुटेज चेक करा, चीफ इंजिनियर म्हणाला. दोघांनी नीरजला सीसीटीव्ही रूमचा मार्ग विचारला. नीरजने तो सांगितला तसं ते सीसीटीव्ही रूमकडे निघाले. नीरज कोड्यात पडला. इतक्यात त्याच्या कानात रिंग वाजली. चीफ इंजिनियरचा कॉल होता. हा हा सगळा काय प्रकार आहे? Sir, it looks like Shalaka गायब झालीये. ते मलाही कळतंय, पण असं घडलं कसं? सर, आम्ही सुद्धा तेच फिगर आउट करण्याचा प्रयत्न करतोय. पण गायब झाली म्हणजे काय? आपला फोन सुरू असताना ती किचनमध्येच होती. मी स्वतः चेक केलं आणि इतक्यात ती गायब झाली. सर, आमची टीम आता तोच तपास करतेय. हे पुन्हा त्या हॅमवाल्यांचं काम नाहीये ना? सर, ते सीसीटीव्ही फुटेजमध्ये लगेच कळेल आपल्याला. ओके. नीरजने कॉल कट केला. चीफ इंजिनियरने कपाळावरचा घाम टिपत संभवकडे पाहिलं. सर, आता काय सर? चीफ इंजिनियरचा चेहरा ब्लँक होता. तू व्हिडिओ मेसेज पाठवला होतास ना? हो सर. त्याने तो पाहिला. संभवने चीफ इंजिनियरकडे पाहिलं आणि व्हिडिओ मेसेजिंगची विंडो ओपन केली. इकडे चीफ इंजिनियरने नीरजला कॉल लावला. नीरजने कॉल घेतला. सर, तुम्हाला आमचा व्हिडिओ मेसेज मिळाला होता ना? चीफ इंजिनियरने विचारलं. व्हिडिओ मेसेज कोणता? नीरजने विचारलं. चीफ इंजिनियरने संभवकडे पाहिलं. संभव स्क्रीनकडे पाहत होता. स्क्रीनवर व्हिडिओ मेसेज पाठवल्याची विंडो ओपन होती आणि त्यावर व्हिडिओ मेसेज पाहिल्याचं नोटिफिकेशन दिसत होतं. ते पाहिल्याबरोबर चीफ इंजिनियरच्या तोंडून नकळत शब्द बाहेर पडले, शिट! इकडे नीरज चक्रावला. काय? त्याचवेळी चीफ इंजिनियरच्या कानात दुसऱ्या कॉलचा अलर्ट वाजू लागला. Call from pickup team, call from pickup team. तुम्ही प्लीज तुमच्या इनबॉक्समधला व्हिडिओ मेसेज चेक करा. I will call you back. असं म्हणून त्याने नीरजचा कॉल कट केला आणि पिकअप टीमचा कॉल घेतला. सर, सर फुटेजमध्ये शलाका एकटीच सोसायटी गेट बाहेर पडताना दिसते.
I know, engineer म्हणाला. ती जिकडून बाहेर पडली तिथून पुढे दोन किलोमीटरच्या परिघात तिला शोधा. पायी चालत असेल तर फार दूर गेली नसेल, इंजिनियर म्हणाला. येस सर, म्हणून पिकअप टीमने फोन कट केला आणि त्याच्या पाठोपाठ नीरजचा कॉल आला. माझ्या इनबॉक्समध्ये तुमचा व्हिडिओ मेसेज नाहीये. इंजिनियर आणि संभवने एकमेकांकडे पाहिलं. सर, तो मेसेज शलाकाने पाहून डिलीट केला असावा. आम्हाला वाटलं त्यापेक्षा जास्त स्मार्ट निघाली ती. हो, आणि गेल्या काही दिवसांचा माझा अनुभव पाहता यात विशेष काहीच नाही. पण आता पुढे काय? आमची टीम तिला शोधतेय सर. हो, पण माझं काय? सर, ती सापडल्यावर. मी शलाकाचं नाही, माझं काय विचारलं. तिचा विषय आता घ्यायलाच नको. Enough is enough. खूप खूप ऍडजस्ट केलंय मी, and now I can't bear it. मला इमिजिएटली सेम मॉडेल रिप्लेस करून हवंय. ऑफकोर्स सर, तशी रिक्वेस्ट आमच्या पेजवर टाका. विदिन फॉर्टी एट आवर्स तुम्हाला रिप्लेसमेंट मिळून जाईल. हो, आणि यावेळी मला कोणतेही टेक्निकल ग्लिचेस नको आहेत. Otherwise I want my money back. You be rest assured sir, तुम्हाला नवीन मॉडेलमध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. It better not. हा, असं म्हणून नीरज फोन ठेवणार इतक्यात इंजिनियर पुढे म्हणाला, सर एक रिक्वेस्ट आहे. बोला. सर, तुम्ही पोलिसात तक्रार करणार असाल तर तसं करू नका प्लीज, रिक्वेस्ट आहे. आमचा साहेबा मन मानेल तसं वागायला लागला आणि घरातून पळून गेला.
Sample complete. Ready to continue?